काय नाव तुझं म्हणलं? वसंत भावराव मोरे. नमस्कार मित्रांनो, मी शेखर दादा पगार. वसंत भावराव मोरे. नमस्कार मित्रांनो, मी शेखर दादा पगार. आज जीवन हॉस्पिटलला वसंत मोरे हे कळ कळमदरीचे आदिवासी कुटुंब आहे, त्यांचं दोन तीन वर्षाचं बाळ आहे, त्याचा पाय मुडलेला आहे. जीवन हॉस्पिटलला गेल्यानंतर विलास चोरडियांना त्यांनी सांगितल्यानंतर त्यांनी विलास चोरडियाने हाकलून दिला. अक्षरशः मी D Y S P Suraj Gunjal साहेबांशी बोललो, तहसीलदार साहेबांशी बोललो. हा विलास चोरडिया हा एक प्रकारचा गुंड आहे, हा डॉक्टर नसून याच्यावर जर कारवाई झाली नाही आणि या मुलाचं काही कमी जास्त झालं तर याला सर्वस्वी जबाबदार जीवन हॉस्पिटलचे जे विलास चोरडिया हे जबाबदार असतील. आज मालेगाव तालुक्यामध्ये असा पहिला दवाखाना आहे, असा पहिला डॉ- डॉक्टर आहे तो डायरेक्ट गुंडगिरीची भाषा करतो. विचार करा, या आदिवासी समाजाचं कुटुंब आहे, यांनी जायचं कुठं? एवढ्या रात्री त्यांनी दवाखान्यातून हाकलून दिलं. माझी तमाम मालेगाव तालुक्यातील आदिवासी बांधवांना नम्र विनंती आहे, उद्या सगळ्या तुम्ही तिथे अपर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तुम्ही सगळे हजर राहा, त्याशिवाय तुम्हाला न्याय भेटू शकत नाही. हा दिवसेंदिवस त्याची दादागिरी वाढत चालली आहे. स्वतः डी वाय एस पी साहेबांशी बोलल्यानंतर सुद्धा हा व्यक्ती लक्ष द्यायला तयार नाही. तहसीलदार साहेबांशी बोललो आम्ही आता. म्हणून माझी नम्र विनंती शासन आणि प्रशासनाला, जर या मुलाचं काही कमी जास्त झालं तर याला सर्वस्वी जबाबदार हा विलास चोरडियाच असेल, लक्षात असू द्या. जाऊ दे तू.